चालेल आणा. सुटला 40 सुटला आणि 40 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत. एक बाद झाला, एकानं दुसऱ्याचं मात्र केलं. तिसरा बाद झाला, तिघ पळतात. तिघांच्या सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत आहे. पड्याल्या कडेला तुफान आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते विकाड्यावर दुर्गावाडीकरांची. अतिशय सुंदर. आड्याल्या कडेला लोणंदकर पळत होते आणि पडेल्या कडेला आयरेकर पळत होते. दोघांच्यात लढत झाली. शेवटच्या क्षणाला निकाल घेतला कोणी. चला येऊ द्या.